नमस्कार. सिनेसृष्टीतील लोकप्रिय कॉमेडियन अभिनेते venu madhav यांचे वयाच्या एकोणचाळीसव्या वर्षी दुःखद निधन झाले आहे. हैदराबादच्या एका रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते. त्यांना यकृत आणि किडनीचा आजार होता. गेल्या अनेक दिवसांपासून त्यांचा उपचार सुरू होता. मात्र मंगळवारी त्यांची प्रकृती ही अधिकच खालावत गेली व बुधवारी त्यांचे उपचारादरम्यान दुःखद निधन झाले. त्यांच्या निधनाने संपूर्ण सिने इंडस्ट्रीत शोककळा पसरली आहे. मिमिक्री कलाकार म्हणून त्यांनी त्यांच्या करिअरला सुरुवात केली होती. त्यांनी दोनशेपेक्षा जास्त चित्रपटात विनोदी भूमिका साकारत प्रेक्षकांच्या हृदयात वर्षानुवर्ष राज्य केलं होतं. मात्र त्यांच्या अशा निधनाच्या बातमीवर त्यांच्या चाहत्यांची मने दुखावली गेली आहेत. तर आपल्या वाय एन मराठी न्यूजतर्फे अभिनेते venu madhav यांना भावपूर्ण श्रद्धांजली. मनोरंजन विश्वातील असेच नवनवीन अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी वाय एन मराठी न्यूज या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.